Dubai World Trade Centre, Dubai येथे दिनांक 16 जानेवारी ते 18 जानेवारी 2024 दरम्यान मेसफ्रॅग फोर्ट दुबई यांच्याकडून आंतरराष्ट्रीय स्तरावरचे इंटरसेक एक्झिबिशन 2024चे आयोजन केले आहे. यामध्ये फायर सेफ्टी आणि सिक्युरिटी यांच्याशी निगडीत असणारे सुमारे 1000 कंपनीचे स्टॉल्स जगभरातून सहभागी झालेले आहेत. यामध्ये भारतातून आणि विशेषतः महाराष्ट्र राज्यामधून सुमारे 100पेक्षा जास्त उद्योजकांचे स्टॉल्स आहेत. Fire Protection Association of India आणि सेफ्टी अप्लायन्सेस मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन यांच्या एक्झिबिशनमध्ये असणाऱ्या विविध स्टॉलचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना कामगार मंत्री डॉक्टर खाडे म्हणाले, आज insurance, fire security and safety इक्विपमेंटच्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाच्या निमित्तानं सहभागी होण्यास मिळाले याचे मला मनापासून खूप खूप आनंद होत आहे. या प्रदर्शनात मी भारत देशाचा आणि महाराष्ट्राचा प्रतिनिधी म्हणून सहभागी होत आहे. आपण सर्वांना कल्पना आहेच की भारत आज जगात औद्योगिकरणामध्ये मोठ्या प्रमाणात प्रगती करीत आहे. ही प्रगती होत असताना सिक्युरिटी आणि सेफ्टीला मोठ्या प्रमाणात प्राधान्य देण्यात येत आहे. सिक्युरिटी आणि सेफ्टी परंपरागत राहिलेली नसून यामध्ये मोठ्या प्रमाणात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी येत आहेत. भारत अशा प्रकारच्या नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्यास नेहमीच अग्रगण्य राहिलेला असून यापुढे नेहमीच राहतील. या क्षेत्रामध्ये भारत आणि विशेषतः महाराष्ट्रानं जी नवनवीन टेक्नॉलॉजी निर्माण केली आहे ती वेगवेगळ्या कंपनीच्या माध्यमातून प्रदर्शनांमध्ये सहभागी झाले आहेत. मी त्यांना मनापासून शुभेच्छा दिल्या. भारतात औद्योगिक क्षेत्रामध्ये ग्लोबल प्लेअर बनलेला असून आजच्या या प्रदर्शनाच्या माध्यमातून ग्लोबल ट्रेड संपादित करण्यासाठी तयार आहे. परत मी आपल्यासोबत प्रतिनिधी म्हणून भारत सरकार आणि विशेषतः महाराष्ट्र शासन ग्लोबल ट्रेडसाठी आणि आपल्या सर्वांसाठी खंबीरपणे उभा आहे. आमच्याकडून कोणत्याही प्रकारचा सहकार्य नॅशनल अथवा इंटरनॅशनल लागत असेल तर त्यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहोत. मी मंत्री म्हणून उपस्थित राहून हे सूचित करतो की आम्ही गंभीरपणे फायर सिक्युरिटी आणि सेफ्टीला प्राधान्य देत असून इंटरनॅशनल ट्रेड आणि ॲग्रीमेंटसाठी तयार आहोत. त्यासाठी व्यक्तिगत स्तरावर मी आजपासून 18 जानेवारीपर्यंत दुबईत आहे. आपणा सर्वांना आवाहन करतो की आपणास कोणती मदत लागल्यास वैयक्तिक अथवा भारतीय दूतावासामार्फत संपर्क साधावा असे आवाहन केले आहे.